तर कधी कधी आपलं असं होतं ना, शिमला मिरची आणतो आणि केली जाते. मग अशा वेळी काय करायचं, मस्त भरलेली शिमला मिरची बनवूया. त्यासाठी शिमला मिरची वगैरे स्वच्छ वगैरे धुवून घेतलेले, त्याच्या बिया काढून घेतल्या, देठे काढून घेतले. त्या बेसन पीठ, वाटण, शेंगदाण्याचा कूट घेतले, हळद, मीठ, हिंग, मसाला टाकून घेतलेला. छान स्टफिंग मस्त मिक्स करून घ्यायचा. ही भाजी न खाणारेसुद्धा आवडीने कधी तर कांदा आणि टॅमॅटो आणि कोथिंबीर टाकून मस्त की मिक्स करायचा. हा स्टफिंग तयार झाला आणि छानपैकी शिमला मिरची भरून घ्यायचे. त्यामध्ये कढई तापत ठेवले, तेल छान आलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण, कांदा, टॅमॅटो थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये शिमला मिरची स्टफिंग भरून घेतलेलं आहे. मस्त परतून घ्यायच्या शिमला मिरची इकडून तिकडून छानपैकी त्या तेलामध्ये सोडायच्या त्या आणि छान मस्त परतून घ्यायच्या. 5-10 मिनिटांनी होणारी भाजी आहे. मस्त की टिफिनला देऊ शकता, मिस्टरांच्या मुलांच्या जेवणासाठी करू शकता. एक नंबर लागते भाजी, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, जेवणाबरोबर मस्त करू शकता. छान थोडंसं बघा पाणी राहिलं ना वाटण्याचा तो टाकायचा आणि वाफेवर छान शिजून द्यायचे. 5-10 मिनिटात होणारी भाजी आहे. माझ्या लॉंग शॉर्ट व्हिडिओ रोज मी टाकते, जाऊन बघू शकता Rani's Recipeला. चला तर पुन्हा व्हिडिओ नवीन करते बघा, तोपर्यंत बाय बाय.